नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण निघालो इथे मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. वाघोली गाव म्हणलं तर माळशिरस तालुक्यातलं एकदम शेवटचं गाव येतं, तिथून पलीकडे माढा तालुका लागतो. आणि आज आपण प्रदीप मिसाळ व प्रशांत मिसाळ यांच्या प्लॉटवर कन्सल्टेशनसाठी या ठिकाणी आज आपण निघालो आहे. सर्व मित्रपरिवारांशी या ठिकाणी भेट झाली. त्यानंतर आपण टोटल त्यांचं रान जे आहे त्या ठिकाणी आपण निघालो. या ठिकाणी त्यांचं या गावामध्ये टोटल एका ठिकाणी 4 एकर क्षेत्र आहे आणि त्या 4 एकर क्षेत्राला ड्रिप इरिगेशन सिस्टीम प्लस भविष्यात ॲटोमेशन या सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेशन आपण करणार आहोत. तर त्याच अनुषंगानं आपण टोटली प्लॉटमध्ये आलो. टोटल रानाचं लेआउट काढली, कुठल्या साईटून कशा पद्धतीने सबलाईन करावं लागेल. त्यांचं पाण्याचं सोर्सेस म्हणलं तर या ठिकाणी 4 बोरवेल आहेत आणि त्यालाच आपण टोटली अटॅचमेंट करणार आहे. तर सगळ्या रानाची लेआउट काढून टोटली त्यांना जो आहे तो प्लॅन आपण या ठिकाणी काढून दिला.